नमस्कार मंडळी. मंडळी, प्रथमतः नाळ मातीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपण त्याला देव मानतो असा बकासुर. बकासुर सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सलग 5 मैदानामध्ये बकासुरचा पराभव झाला. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सर्व टॉपचे हिंदकेसरी मैदानं बकासुरने गाजवले, पण सलग 5 मैदानामध्ये बकासुरचा पराभव नक्की कसं काय झाला, नक्की बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू सीझनमध्ये बकासुरचा मैदानामध्ये पराभव कसं काय होत असेल, त्याच विषयी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी चर्चा करणार आहोत. म्हणजेच बकासुरचा पराभव म्हणजेच या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जे काय लाखो चाहते बकासुरचे आहे, बकासुरचा गटाला सेमीला जर पराभव झाला ते लाखो चाहते नाराज होते. तर मंडळी, खरं तर बकासुरचा सलग 5 मैदानामध्ये पराभव झाला, म्हणजेच काटापूर केसरीला पण बकासुरचा पराभव झाला, त्या अगोदर पण बकासुरचा पराभव झाला, दुर्गा आणि बकासुर पळाले तेव्हा पण बकासुरचा पराभव झाला. म्हणजेच आपण बघतोय बकासुरचा सलग 5 मैदानामध्ये पराभव झाला. जेव्हा बकासुरचा पराभव होतो तेव्हा खरं तर जो कट्टर बकासुर प्रेमी असतो तो नाराज होतोच. कालच्या मैदानामध्ये तर बकासुरचा गटालाच पराभव झाला. गटाला जर बकासुरचा पराभव झाला तर अत्यंत बकासुर प्रेमीला दुःख होत आहे. तर मंडळी, हे बैलगाडी शर्यत क्षेत्र हा आठ पायाचा माळा आहे, यामध्ये काहीही घडू शकतं, पण मात्र हे खरं आहे, बकासुरला जर बैल जर पुरला ना, बकासुर ते मैदान एक नंबर केल्याशिवाय सोडित नाही. बकासुरचा आतापर्यंतचा एक इतिहास आहे, फक्त बकासुरला बैल पुराला पाहिजे. आपण बघितलं बकासुरने सलग 5 मैदानामध्ये बकासुरचा पराभव झाला. त्या मैदानामध्ये पाचही मैदानामध्ये बकासुरला नशिबाने साथ दिली नाही. म्हणजेच काटापूर केसरीला पाखरे आणि बकासुर पळाले तेव्हा पण बकासुर मध्यभागी आल्यावर खाली पडला आणि उठून म्हणजे पायाला चाकला, त्याच्यामुळे बकासुरचा आणि पाखराचा पराभव झाला. त्या अगोदर पळाले त्या अगोदर बकासुरची आणि दुसरा एक नंदी होता, आठवत नाही, त्याची गाडी लॉबी झाली. म्हणजे आतापर्यंत 4 मैदानामध्ये बकासुरच्या गाड्या तासपलटी करून गेल्या. फक्त दुर्गा आणि बकासुर पळाले, यांच्यावर तर बब्या आणि हे होता साखरवाडीचा बावऱ्या होता, तेव्हाच बकासुर कुठंतरी बकासुरने पळून मार खाल्ला, नाहीतर चारही मैदानामध्ये बकासुरला नशिबाने साथ दिली नाही. नक्कीच बकासुरला जर पुरणारा बैल जर मैदानामध्ये असला आणि बकासुरवरती जो रेग्युलर ड्रायव्हर जर असला, बकासुरला संपूर्ण जजमेंट बकासुरचं त्या त्या ड्रायव्हरला जर असलं, बकासुर त्या मैदानामध्ये मार खातच नाही. यात छोट्या मोठ्या गोष्टी चुका होत असतात, त्यामुळे बकासुरचा मैदानामध्ये सलग 5 मैदानामध्ये पराभव झाला. 4 मैदानामध्ये गाडी लॉबी झाली, तास पलटी गेलं आणि एका मैदानामध्ये बकासुरला दुर्गाने थोडी साथ दिली नाही, त्यामुळे बकासुरचा पराभव झाला. आत्ताच घाणंद मैदान पार पडलं, त्या मैदानामध्ये नक्कीच छोट्या मोठ्या गोष्टी होत्या, त्यामुळे बकासुरचा पराभव होतो. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बकासुर पुन्हा त्याच हिमतीने, पुन्हा त्याच जोशात आणि पुन्हा त्याच जबरदस्त वेगाने आपल्याला कॉमबॅक करताना 100% दिसेलच. पण तुम्हाला काय वाटतं, बकासुरचा पेहरा येणाऱ्या मैदानामध्ये कोणता पाहिजे? बकासुरला जर पुरणारा जर पेहरा जर असला ना, बकासुर त्या मैदानामध्ये 100% एक नंबर केल्याशिवाय सोडित नाही. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हेच कारण होतं बकासुरच्या सलग 5 मैदानामध्ये पराभवाचं. बकासुरला काही मैदानामध्ये बैल पुरत नाही आणि काही मैदानामध्ये बकासुरला नशीब साथ देत नाही सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.